नमस्कार शेतकरी बांधवांनो, किसान अपडेट या चॅनलवरती आपले सर स्वागत आहे.
सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. भाजप प्रणित मोदी सरकारने फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम मिळण्यासाठी वर्षाला सहा हजार रुपयांची मदत केली जाते. आता शेतकऱ्यांना या योजनेच्या वीसव्या हप्त्याची प्रतीक्षा लागत आहे. हा हप्ता कधी येणार याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया.
तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
पंतप्रधान मोदी यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या बिहार दौऱ्यात पंतप्रधान किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जारी केला होता. या हप्त्याला आता चार महिने होत आहेत. त्यामुळे आता देशभरातील कोट्यवधी शेतकरी पंतप्रधान किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार पंतप्रधान किसान योजनेचा वीसवा हप्ता शुक्रवारी वीस जून रोजी जारी केला जाण्याची शक्यता होती. मात्र याची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. वीसवा हप्ता जारी करण्यापूर्वी या हप्त्याची तारीख जारी केली जाणार आहे आणि त्यानंतर हप्ता जमा होणार आहे. केंद्र सरकार देशातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देते. हे पैसे शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. आतापर्यंत या योजनेचे एकोणीस हप्ते जारी करण्यात आले आहेत. आता आगामी काळात वीसवा हप्ताही जारी केला जाणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा केले जातात. मात्र या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी ओ टी पी आधारित ई के वाय सी करणे गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नसेल त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.